हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस आणि छान अशी पूजा झाली आहे. बरेच जण म्हणतात की ताई तुमच्याकडे पूजा खूप छान असते, कधी सिंपल पूजा. तर असं काही नाही बघा, आज एकदम साधी सिंपल पूजा केली आहे. कधी कधी मलाही वाटतं हो <laughs> की सिंपल पूजा करायची, कधी देवांनाही वाटत असतं. पण कधी कधी म्हणतात ना आपल्याला देवांना छान वाटलं पाहिजे तसं आपल्यालाही छान वाटलं पाहिजे, प्रसन्न. बघा सिंपल पूजा केली आणि त्या त्या सिंपल पूजेमध्ये जर म्हणतात नाही उठावपणा म्हणा किंवा एकदम दिसून आलं तर ते कलशाला नेसलेल्या साडीमुळे बघा संपूर्ण व्हाईट याच्यामध्ये बघा तो ऑरेंज कलर किती उठून दिसतोय ना. तशा साध्या सिंपल पूजाही तुम्ही करू शकता, खरंच खूप छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. तर उंबरठ्यावर बघा रांगोळी, सध्या मी तुम्हाला बोलली की मी ज्या उंबरठ्याच्या ज्या डिझाईन आहेत ते एक बोटाने ज्या रांगोळ्या असतात ना त्या काढते, जेणेकरून ज्या ताई माझ्या साचे घेऊ शकत नाही किंवा ज्यांना घेता येत नाही तर त्यांच्यासाठी या स्पेशली डिझाईन आहे की अशा डिझाईन काढूनही तुम्ही तुमचा छान उंबरठा असा तयार करू शकता. तर आज बघा तुमच्यावर रेसिपी शेअर करते. तर वडापाव हे काय सगळ्यांना म्हणा की ताई वेगळं पण काय आहे, कॉमनच आहे, सगळेच बनवतात. तर म्हटलं वेगळेपणा काय, त्याची फोडणी वेगळी आहे आणि ही जी फोडणी आहे ना याचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या डिशेस कशा बनवू शकता ते मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर याच्यासाठी आपण बॉईल केलेला बटाटा तो स्मॅश करून घेतलाय. फोडणीसाठी आपण घेतले इथे मोहरी म्हणजे राई घेतली आहे, त्याच्यानंतर जिरं घेतलंय थोडंसं आणि उडदाची डाळ घेतली आहे. बऱ्याचशा वडापावमध्ये बघा उडदाची डाळ नसते, ते इथे एक उडदाची डाळ आहे. त्याच्यानंतर घेतलाय कांदा. म्हणजे जो आपला वडापावची इतर जी फोडणी असते त्यापेक्षा थोडीशी फोडणी वेगळी आहे. म्हणजे त्या फोडणीमध्ये तर काय आहे ॲडिशनल, तर तुम्ही म्हणाल तर त्याच्यामध्ये आहे आपला उडदाची डाळ आणि आहे आपला कांदा. तर त्याच्यामुळे ना चव खरंच वेगळी लागते. तर बघा फोडणीमध्ये पहिले आपण मोहरी, जिरं आणि उडदाची डाळ टाकून घेतली आणि ही उडदाची डाळ ना आपली सुकीच टाकायची, थोडीशी पुसायची कपड्याने, ती घालायची. बरेच लोक काय करतात की डाळ आधी भिजत घालतात आणि मग ती टाकतात, त्याच्यामुळे ना ती चिवट होते. पण जर अशा प्रकारे जर तुम्ही केला तर ते क्रंचीपणा त्याच्यात तयार होतो आणि पूर्ण उडदाची डाळ छान भाजली गेली ना की मग हा ठेचा टाकायचा आहे आणि तोही छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बघा त्याच्यानंतर आपण त्याच्यात हिंग टाकलाय. बरेचसे वडापाववाल्यांकडे जर तुम्ही गेलात ना तर ते लोक फोडणीमध्ये फक्त राई टाकतात, त्याच्यानंतर हा ठेचा टाकतात आणि बटाट्याची भाजी, मीठ, बस एवढंच टाकतात आणि परततात. त्यामुळे बघा बऱ्याचदा आपल्याला बाहेरचा वडापाव खाल्ला ना की आपल्याला त्रास होतो. पण अशा प्रकारे जर तुम्ही वडापाव खाल्ला आणि स्पेशली थंडीच्या सीझनमध्ये बघा बरीच भूक लागते बऱ्याचदा, तर अशा प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी जर ही गोष्ट केली ना तर आपल्याला त्रासही त्याचा होत नाही. आणि जिथे आपण एक दोन वडापाव खातो ना तर आपण घरात तीन चार जरी वडापाव खाल्ले तरी आपल्या पोटाला ते बाधत नाही. त्याचं कारण आहे कारण आपण त्याच्यामध्ये असे काही पदार्थ घालतो ना की ज्यामुळे तो आपल्याला त्याचा त्रास होत नाही.
तर इथे बघा फोडणीमध्ये मी हिंग घातलंय. तर हिंगामुळे काय होतं, तर बऱ्याच आपलं जो पोट फुगीर म्हणतात ना, पोट फुगतं किंवा गॅस होतो, तर तो जो प्रकार असतो आणि स्पेशली जेव्हा तुम्ही बटाट्याचे आयटम खातात ना तेव्हा गॅस हा प्रकार होतोच आपल्याला. मग तो होऊ नये ना याच्यासाठी मग आपण याच्यामध्ये कशाचा वापर करायचा, तर हिंगाचा, ओव्याचा. हे जे पदार्थ आहेत ना आपल्या मसाल्यातले, हे पदार्थ आपल्या शरीरासाठी खरंच चांगले असतात. तर अशा प्रकारे बघा छान अशी फोडणी करून घेतली. आता याच्यामध्ये बघा कांदा आहे आणि उडदाची डाळ आहे. तर ही जी भाजी आहे ना ही तुम्ही फक्त नुसत्या पुरी बरोबर जरी खाल्लात ना अप्रतिम लागते तुम्हाला. नुसती पुरी भाजी जरी जर एखाद्या दिवशी तुम्हाला बेत वाटला करावासा ना तरी अप्रतिम लागते ही भाजी. म्हणूनच मी म्हटलं ना भाजी एक आहे पण त्याच्या सोबत तुम्ही कोणते कोणते एक्सपेरिमेंट करून जर तुम्ही जर तुम्हाला वेगवेगळ्या जर पदार्थ बनवायचे असेल तर ते कोणते बनवू शकता हेही मी तुम्हाला सांगते. तर बघा ह्याच्यावर पुरी भाजी अप्रतिम लागते. मी बऱ्याचदा जेव्हा जेवणाची ऑर्डर घेते ना आणि कोणाला बटाट्याची भाजी जर हवी असेल तर अशा पद्धतीत करते. त्यानंतर इथे बघा आपण बेसन घेतला. तर जनरली तुम्ही जेव्हा वडापाव खाता तर त्यांच्याकडे बेसन, मीठ, सोडा आणि हळद टाकून ते पीठ भिजवलं जातं. तर इथे बघा मी ओव्याचा वापर केलाय, हिंगाचा वापर केला आणि हे दोन पदार्थ का घातलेत तर याच्यामुळे आपल्याला पोटाला त्रास होऊ नये आणि याच्यात मी जराही सोड्याचा वापर केला नाहीये. आता तुम्ही म्हणाल की ताई सोड्याचा वापर न करता पीठ कशा प्रकारे फुलू शकतं किंवा तो कुरकुरीतपणा कसा येईल, तर त्याच्यासाठी म्हणूनच म्हटलं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता बघा आपण पिठामध्ये ओवा घातलाय, हिंग घातलाय, हळद घातली आणि मीठ घातलंय. आणि हे पीठ आहे ना आपण थोडं थोडं पाणी घालून ते भिजवायचंय. आता हे त्याच्या आधी ते पिठामध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता मी इथे डायरेक्ट पाणी ओतलं त्यामुळे तुम्ही म्हणा की ताई तुम्ही कसं ओतलं, तर मला अंदाज आहे त्या गोष्टीचा. तर म्हणता आपल्याला करून करून बऱ्याच गोष्टीची सवय झाली असेल, पण जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल किंवा अशा प्रकारे ट्राय करत असाल तर थोडं थोडं पाणी घाला. आणि आता दुसरी गोष्ट की आपल्याला इथे सोडा का नाही वापरायचा, तर हे जे आपण पीठ फेटतोय ना ते एकाच दिशेने कंटिन्यू मध्ये फास्ट मध्ये ना तुम्ही पाच ते दहा मिनिटं ते फेटायचे. त्याचं कारण असं, जेव्हा तुम्ही हे पीठ अशा प्रकारे फेटता ना तर ते पीठ आहे ना थोडंसं ना फ्लफी होऊन जातं, म्हणजे एकदम स्मूथ होतं आणि त्याच्यामध्ये हवा भरायला सुरुवात होते. आपण नॅचरल जी हवा असते ना तीच. त्याच्यामुळे तुम्हाला जे सोड्यानी जो म्हणजे आपण सोडा टाकल्यानंतर ज्या पिठामध्ये जो जसा प्रकार तयार होतो ना तो न होता हा नॅचरल पद्धतीने तुमचं ते पीठ आपणच परमनंट होत असतं. तर अशा प्रकारे बघा तुम्ही दहा मिनिटं ते पीठ कंटिन्यू एकाच दिशेने, त्याची दिशा चेंज करायची आणि एकाच दिशेने असं छान फेटायचंय बघा. आणि हे पाच दहा मिनिटं आधी ना झाकून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला जर वडे करायचे असतील ना तर त्याच्या दहा ते पंधरा मिनिटं असे आधी तुम्ही अशा प्रकारे पीठ तयार करा. खरंच सांगते सोड्याचा जराही वापर तुमचा करावा लागणार नाही. त्याच्यानंतर बघा ती जी भाजी आपण केली होती ना ती छान थंड झाली होती. तर त्याचे असे प्रकारे आपण छोटे छोटे वडे तुम्हाला ज्या आकाराचे हवे तसे करू शकता. याचे तुम्ही पॅटीसही करू शकता. याच भाजीला जर तुम्ही रव्याच्या याच्यामध्ये गोळवलं आणि थोडंसं मैद्याच्या बॅटरमध्ये मिक्स करून परत जर तुम्ही ब्रेड क्रम्सला लावून जायचे. शॅलो फ्राय केलं ना त्याचे कटलेट्सही खूप छान लागतात. म्हणून मी तुम्हाला बोलली ना, भाजी एका प्रकारची पण त्याच्यातून विविध प्रकार तुम्ही करू शकता. त्याची कटलेट्सही अप्रतिम लागतात. तुम्ही तसंही करून बघा, कारण याच्यात कांदा आहे, थोडीशी उडदाची डाळ, त्यामुळे एक क्रंचीपणा त्याच्यात तयार होतो. तर अशा प्रकारे बघा संपूर्ण तुम्ही वडे करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता मला एक चटणी, मी म्हटलं बऱ्याच आपण चटणीसाठी बघा खोबरं वापरतो किंवा शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरतो, इथे आपण तसं काहीच वापरणार नाही आहोत. तर आता तुम्ही म्हणाल की वडापावची जी चटणी बघा बाहेर बऱ्याच ठिकाणी वडापावची आपल्याला चटणी मिळते, कुठेतरी मीठ मसाला आणि फक्त हळद म्हणजे मीठ आणि मिरचीची पावडर बुक्की असते, कुठेतरी खोबरं वापरलं जातं. तर इथे मी जी चटणी करते ना ती या बेसन पासूनच तयार करणार आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला त्रासही होणार नाही. तर अशा प्रकारे बघा थोडंसं बेसन आहे ना हातावर घेऊन असंच टाकायचं आपल्याला, जेणेकरून त्याचा चुरा तयार होईल. आणि तुमच्या लक्षात येत असेल बघा त्याच्यात जे थोडं थोडंसं जाड पडलं बघा ते आपणच केवढं फुगलंय, म्हणजे विचार करा न सोडा टाकता सुद्धा ते पीठ किती छान परमनंट झालंय. तर अशा प्रकारे काही ज्या गोष्टी आहेत ना ज्या तुम्ही जर टाळल्यात ना तर तुम्हाला त्या गोष्टी घरच्या घरी जर केल्या तर त्याचा बाधिकार होत नाही. तुम्ही बऱ्याचदा बघा बाहेरचा आपण वडापाव खाल्ले की आपल्याला त्रास होतो, कारण त्याच्यामध्ये सोडा असतो, कोणतेही असे घटक नसतात की ज्यामुळे आपल्याला गॅस किंवा ऍसिडिटी होणार नाही. पण अशा प्रकारचे जर वडापाव जर तुम्ही घरच्या घरी केलात ना आणि असे पदार्थ जर त्याच्यात घातलेत ना तर बऱ्याच वेळा तुम्ही किती तीन चार वडापाव खा तुम्हाला जराही त्याचा त्रास होत नाही. तर अशा प्रकारे बघा चुरा आधी छान असं तयार करून घ्यायचा आणि या चुऱ्याचा वापर आहे ना आपण चटणीसाठी करणार आहोत. तर बघा एकच गोष्ट करायची आणि त्याच्यातून किती वेगवेगळे प्रकार तयार होतात. तर तिखट आणि गोड चटणी तर आपण करतो आणि ती माझ्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आहे त्याचा. तर आज मी तुम्हाला हे याच्यापासून बनवायची चटणी ती पण कशी बनवतात ते दाखवते. ती इकडे बघा वडे तोपर्यंत तेलात सोडले आणि आता आपण चटणीची तयारी करूया. तर त्याच्यासाठी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घेतली आहे. त्याच्यानंतर जो चुरा आपण तयार केलेला होता ना तो चुरा घ्यायचा आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकायचंय. आता जर तुमचं प्रमाण जास्त असेल ना चुऱ्याचं, आता मी तर थोडंसं मीठ टाका, बाकी माझं हे चुऱ्याचं प्रमाण बरोबर होतं म्हणून मी मीठ टाकलं नाही. जर तुम्ही जरा जर असं थोडंसं म्हणतात ना खारट टाईप खाणं असेल तर टाका. त्याच्यानंतर बघा छान अशी पावाला मस्त चटणी लावून घेतली, हिरवी चटणी, गोडी चटणी आणि छान असा वडापाव. तर खरंच सांगते अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आता मी याचे याच वडापावची जी आपण गोळे बनवले तर त्याच्यामध्ये मी चीज टाकलं आणि चीज ब्लास्ट बोलतात ना, चीज ब्लास्ट वडा, तर तसा बनवला. त्याच्यानंतर ती जी भाजी होती ना त्याच्यापासून मी पाव पॅटीस पण केलं. तर असे वेगवेगळे प्रकार तुम्ही ना बघा एकच भाजी केली पण त्याच्यापासून तुम्ही वेगवेगळे असे प्रकार करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.